सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे. तर ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दत्तगुरूंच्या शिकवणीत श्रम, संयम, माणुसकी, योग्य मार्गदर्शनाचा मार्ग दिला जातो. तर यावर छान असे काही किस्से आहेत. एका लहानशा गावात भीमराव नावाचा शेतकरी राहत होता. तो खूप कष्टाळू होता, परंतु शेतीतून त्याला फारसे यश मिळत नव्हते. सतत दुष्काळ, कर्जाचा डोंगर आणि अपयशामुळे तो निराश झाला होता. आपले कुटुंब चालवण्यासाठी तो देवाच्या कृपेची प्रार्थना करत असे. एका संध्याकाळी भीमराव गावातील दत्त मंदिरात गेला. मंदिरातील शांत वातावरणाने त्याला थोडी शांती मिळाली. त्याने डोळे मिटून दत्तदेवाला मनापासून साकडे घातले, देवा, मला दिशा दाखव. माझं आयुष्य बदलण्याचं बळ दे. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात दत्त महाराज प्रकट झाले आणि म्हणाले, भीमराव, तुझ्या परिस्थितीवर उपाय तुलाच शोधावा लागेल. शेतकऱ्याला त्याच्या कष्टावर आणि नवीन ज्ञानावर विश्वास ठेवायला हवा. उद्या सकाळी गावाजवळच्या टेकडीवर जा, तुला तिथे मार्ग सापडेल. भीमराव सकाळी उठून टेकडीवर गेला. तिथे त्याला एक वृद्ध शेतकरी भेटला, जो एका आधुनिक पद्धतीने शेती करत होता. त्या वृद्धाने भीमरावाला नवीन शेती तंत्रज्ञान, सेंद्रिय शेतीचे प्रय महत्त्व आणि पीक व्यवस्थापनाचे धडे दिले. भीमरावला हे सगळं नवीन होतं, पण त्याने ते शिकण्याचा निश्चय केला. परिश्रम व यश. भीमरावने सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यास सुरुवात केली. त्याने रासायनिक खतांवर अवलंबून न राहता नैसर्गिक खतांचा वापर केला. पाण्याची बचत करण्यासाठी ठिबक सिंचन पद्धती अवलंबली. त्याच्या या प्रयत्नांना काही महिन्यातच फळ मिळायला लागले. त्याचे पीक पूर्वीपेक्षा अधिक चांगले होते. गावातील इतर शेतकरी त्याच्या शेतीतल्या यशाने प्रभावित झाले. त्यांनीही त्यांच्या त्याच्याकडून नवीन पद्धती शिकायला सुरुवात केली. भीमराव आता केवळ स्वतःचाच नव्हे, तर संपूर्ण गावाचा आधारस्तंभ बनला होता. दत्तदेवाची कृपा. भीमरावला हे कळले की देवाची कृपा म्हणजेच आपले कष्ट, योग्य मार्गदर्शन आणि नवी गोष्ट शिकण्याची तयारी. त्याने गावातील दत्त मंदिरात एकत्र येऊन दर गुरुवारी सामूहिक प्रार्थना सुरू केली, जिथे शेतकऱ्यांना शेतीबद्दल नवे ज्ञान मिळाले यासाठी तज्ज्ञांना बोलावलं जाई. अशा प्रकारे दत्त महाराजांच्या प्रेरणेने भीम भीमरावांच्या भीमरावच्या आयुष्यात बदल झाला. त्याच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे संपूर्ण गाव प्रगतीपथावर आला.
तर याच पद्धतीने अजून दुसरा किस्सा, भीमरावची गुराखी होण्याची शिकवण. भीमरावला लहानपणापासूनच गुरे चारण्याचा छंद होता. एकदा त्याचं वय लहान असताना गावच्या देवळातील दत्तांच्या मूर्तीसमोर त्यानं प्रार्थना केली, देवा, माझं कुटुंब खूप गरीब आहे. मला मोठं काही करता आलं नाही तर सांग. त्या रात्री भीमरावच्या स्वप्नात दत्तांनी त्याला सांगितलं, भीमराव, गुराखी असणं कमीपणाचं काम नाही. गुरांची सेवा करून त्यांचं संरक्षण कर, तीच सेवा माझी सेवा आहे. या गोष्टीचा अर्थ त्याला काही दिवसांनी कळाला. गुरांना चारताना भीमरावने त्याच्या तब्येतीची, स्वच्छतेची काळजी घेतली. त्याच्या गुरे सदैव तगडी व निरोगी दिसू लागली. यामुळे गावातील इतर गुरांचे मालकही त्याला गुरांची देखभाल करण्यासाठी मदत मागू लागले. काही वर्षातच त्याने गावातलं मोठं गोठं बांधलं आणि दुग्ध व्यवसायात भरभराट केली. यशस्वी होऊनही तो नेहमी नम्र राहिला आणि गोरगरीब लोकांना मदत करत राहिला. दत्तांनी शिकवलेला संयमाचा धडा. एका दुष्काळामुळे भीमरावाच्या शेतातलं पीक पुन्हा एकदा खराब झालं. कर्जदारांनी त्याचं घर आणि शेत जप्त करण्याची धमकी दिली. निराश झालेल्या भीमरावाने देवळात जाऊन दत्तांसमोर रडत म्हणाला, देवा, आता काही उरलं नाही, सगळं संपलं. माझं कुटुंब उपाशी मरेल. त्या रात्री त्यांच्या स्वप्नात दत्त महाराज प्रकट झाले आणि म्हणाले, भीमराव, संकटं आयुष्यात यायलाच हवीत. तीच आपल्याला शहाणं बनवतात. संयम ठेव आणि नवा प्रयत्न कर. तुझ्या शेजारच्या गावात नवा बाजार भरतो आहे. तिथं तुझं धान्य घेऊन जा, योग्य किंमत मिळेल. भीमरावने त्याच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्या सांगण्याप्रमाणे शेजारच्या गावात जाऊन त्याने आपल्या धान्याची विक्री केली आणि योग्य दर मिळवला. यामुळे त्याचे कर्ज काही प्रमाणात फिटले. त्याने हा धडा लक्षात ठेवून पुढच्या वेळी योग्य नियोजन केलं आणि दुष्काळी परिस्थितीत टिकून राहण्याचे मार्ग शोधले. दत्तांच्या कृपेने शेतीत चमत्कार. एका वर्षी पावसाने हुलकावणी दिल्याने भीमरावला वाटलं की यंदा पीक वा पिकं वाया जातील. तो पुन्हा दत्तांच्या चरणी गेला तेव्हा त्याला द मंदिरात एका ग्रंथात दत्ताच्या एका गोष्टीचा उल्लेख सापडला, जिथे दत्तांनी सांगितलं होतं की पाणी वाचवण्यासाठी वाफा पद्धत वापरावी. भीमरावने लगेच आपल्या शेतात वाफा पद्धतीने पाणी साठवून करण्याचे नियोजन केले. त्याने शेतीला पाणी कमी असतानाही चांगले उत्पादन दिले. या यशामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला. त्याने ही पद्धत गावातील इतर शेतकऱ्यांनाही शिकवली, ज्यामुळे गावातील शेतीत सुधारणा झाली.
दत्तांनी दाखवलेला माणुसकीचा मार्ग. एकदा भीमरावच्या शेजारच्या शेतकऱ्याचं कुटुंब आजारी पडलं. त्यांना औषधोपचारासाठी पैसे नव्हते. इतर शेतकऱ्यांनी त्यां त्यांना मदत करायला नकार दिला. भीमरावने दत्तांच्या शिकवणीला अनुसरून त्यांची आर्थिक मदत केली. तो म्हणाला, दत्तांना माणुसकीतच पाहावं लागतं. जेव्हा आपण दुसऱ्याच्या मदतीला जातो तेव्हा देव आपल्यावर कृपा करतो. या कृतीमुळे गावातील लोकांना दत्तांच्या शिकवणीचा खरा अर्थ समजला. त्यांनीही परस्पर सहकार्य आणि सामंजस्याचा मार्ग निवडला. भीमरावचे हे किस्से सांगतात की दत्तांच्या शिकवणीत श्रम, संयम, माणुसकी आणि योग्य मार्गदर्शनाचा मार्ग दिला. भीमरावच्या जीवनातील आपल्याला शिकायला मिळतं की संकटे कितीही मोठी असली तरी आत्मविश्वास आणि देवाच्या कृपेने त्याला मात करता येते. दत्तदेवांच्या प्रेरणेने शेतकऱ्याच्या आयुष्यात बदल झाले. अशा पद्धतीने. तर तुम्हाला ही गोष्ट, काही किस्से कसे वाटले? तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.